आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. उद्या शुक्रवारी अकोले बंदची हाक देण्यात आली होती. हा बंद आज मागे घेण्यात आला आहे, कारण अकोले नगरपंचायतीने मालमत्ता करवाढीचा जो निर्णय घेतला होता या विरोधात उद्या शुक्रवारी अकोले बंदची हाक देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर शहरात दोन दिवस बैठकांचे सत्र सुरू होते. याच अनुषंगाने आज अकोले नगरपंचायतीने आंदोलनकर्त्यांना चर्चेसाठी पाचारण केले. अकोले नगरपंचायतीच्या सभागृहात आंदोलनकर्ते आणि नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, नगरसेवक यांच्यामध्ये एक या विषयावर साधक बाधक चर्चा होऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी ॲडव्होकेट वसंतराव मनकर, विनायक धुमाळ, संपतराव नायकवाडी, गणेश कानवडे, रामेश्वर रासने, अनिल बळगट, अनिल कोळपकर, सुधीर धुमाळ, त्याचबरोबर महेश नवले आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अकोले नगरपंचायतीने जी मालमत्ता करवाढ केली आहे हिला तात्पुरती स्थगिती देण्यात आल्याचे अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांनी लेखी आंदोलन करताना दिलेल्या पत्रामध्ये म्हटले आहे. मालमत्ता कर वाढीबाबत वाढीव आकारणीचा फेरविचार करण्यासाठी तातडीने सभा बोलावून निर्णय घेऊ, तोपर्यंत कर आकारणीस तात्पुरती स्थगिती देत असल्याचे वडजे यांनी लेखी दिलेल्या पत्रामध्ये म्हटले आहे. याबाबत लवकरच आपण सकारात्मक निर्णय घेण्यात असल्याचेही बाळासाहेब वडजे यांनी आंदोलन करताना दिलेल्या एका लेखी पत्रात म्हटले आहे. त्यामुळे उद्याचा अकोले बंद हा तात्पुरता बंद मागे घेण्यात आल्याचेही आंदोलनकर्त्यांच्या वतीनं यावेळी जाहीर करण्यात आले आहे. आंदोलनकर्त्यांनी उद्या अकोले बंदची हाक दिली होती, परंतु या अकोले नगरपंचायतीच्या स्थगितीनंतर अकोले बंदची हाक दिलेली हाक यावेळी रद्द करण्यात आली असून अकोले बंद हा मागे घेण्यात आला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.